गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद dashbodh दशक नववा गुणरूपनाम समास पाचवा अनुमान निरशन नाम. श्रीराम समर्थ. पिंडासारखी ब्रह्मांड रचना नये अमुच्या अनुमाना, प्रचित पाहता नाना मते भांबावती. जे पिंडी तेची ब्रह्मांडी, ऐसी बोलावयाची प्रौढी, हे वचन घडीने घडी तत्वज्ञ बोलती. पिंड ब्रह्मांड एक रहाटी, ऐसी लोकाची लोकधाटी, परी प्रत्ययाची परिपाटी तगो नासके. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण, हे चारी पिंडीचे देहजान, विराट हिरण्य अव्याकृत मूळ प्रकृती, हे खून ब्रह्मांडीची. हे शास्त्रधाटी जाणावी, परी प्रचित कैसी आणावी, प्रचित पाहता गतागोवी होत आहे. पिंडी आहे अंतकरण, तरी ब्रह्मांडी विष्णू जाण, पिंडी बोलजिते मन, तरी ब्रह्मांडी चंद्रमा. पिंडी बुद्धी ऐसी बोलिजे, तरी ब्रह्मांडी ब्रह्मा ऐसे जाणीजे, पिंडी चित्त ब्रह्मांडी ओळखीजे नारायणू. पिंडी बोलिजे अहंकार, ब्रह्मांडी रुद्र हा निर्धार, ऐसा बोलिला विचार शास्त्रांतरी. तरी कोण विष्णूचे अंतकरण, चंद्राचे कैसे मन, ब्रह्मयाचे बुद्धी लक्षण मज निरोपावे. नारायणाचे कैसे चित्त, रुद्र अहंकाराचा हेत, हा विचार पाहून नेमस्त मज निरोपावा. प्रचित निश्चया पुढे अनुमान, जैसे सिंहापुढे आले श्वान, खऱ्यापुढे खोटे प्रमाण होईल कैसे. परी यासच पारखी पाहिजे, पारखीने निश्चय लाहिजे, परीक्षा नसता राहिजे अनुमान संशयी. विष्णू चंद्र आणि ब्रह्मा, नारायण आणि रुद्रनामा, या पाचांची अंतकरणे पंचके आम्हा स्वामी निरोपावी. येथे प्रचित हे प्रमाण, लगे शास्त्राचा अनुमान, अथवा शास्त्री तरी पाहून प्रत्ययो आणावा. प्रचितीविन जे बोलणे ते अवघेच कंटाळवाणे, तोंड पसरून जैसे सुने रडून गेले. ते ते काय हो ऐकावे आणि काय हो शोधून पहावे, जेथे प्रत्ययाच्या नावे शून्याकार.
अवघे आंधळेच मिळाले तेथे डोळसाचे काय चाले. अनुभवाचे नेत्र गेले तेथे अंधकार. नाही दुग्ध नाही पाणी केली विष्ठेची सारणी. तेथे निवडावयाचे धनी एक ते डोंब कावळे. आपुले इच्छेने बोलिले पिंडा ऐसे ब्रह्मांड कल्पिले. परी ते प्रचितीने आले कोण्या प्रकारे. म्हणून ह्या अवघा अनुमान अवघे कल्पनेचे रान. भली न घ्यावे आडरान तस्करी घ्यावे. कल्पून निर्मिले मंत्र देव तो कल्पना मात्र. देव नाही स्वतंत्र मंत्राधीन. येथ न बोलती जाणावे बोलणे विवेके जाणावे. आंधळे पाऊली ओळखावे विलक्षणे. जयास जैसे भासले तैने कैसे कवित्व केले. परी हे पाहिजे निवडले प्रचितीने. ब्रह्म्याने सकळ निर्मिले ब्रह्म्यास कोण निर्माण केले. विष्णूने विश्व पाळिले विष्णूस पाळता कवनू. रुद्र विश्व संहार करता परी कोण रुद्रास संहारिता. कोण काळाचा नियंता कळला पाहिजे. याचा कळेना विचार तो अवघा अंधकार. म्हणून या सारासार विचार करणे. ब्रह्मांड स्वभावीची झाले परंतु हे पिंडाकार कल्पिले. कल्पिले परी प्रत्यया आले नाही कदा. पाहता ब्रह्मांडाची प्रचिती कित्येक संशय उठती. हे काल्पनिक स्रोती नेमस्त जाणावे. पिंडासारखी ब्रह्मांड रचना कोण आणि तो अनुमाना. ब्रह्मांडी पदार्थ नाना ते पिंडी कैसी. औटकोटी भूतावळी औटकोटी तीर्थावळी औटकोटी मंत्रावळी पिंडी कोटे. 33 कोटी सुरवर 88 सहस्त्र वृषेश्वर 9 कोटी कात्यायनीचा विचार पिंडी कोटे. चामुंडा 56 कोटी कित्येक जीव कोट्यानुकोटी 84 लक्ष योनीची दाटी पिंडी कोटे. पदार्थ निर्माण झाले पृथुककारे वेगळाले तेही तितके निरोपले पाहिजेत पिंडी. जितक्या औषधी तितकी फळे नाना प्रकारी रसाळे नाना बीजे धान्ये सकळे पिंडी निरोपावी. हे सांगता पुरवेना तरी उगेची बोलवेना. बोलिले न येत अनुमाना लाजिरवाणे. तरी हे निरोपिले नवचे फुकट बोलता काय वेचे. या कारणे अनुमानाचे कार्य नाही. पाच भूते ते ब्रह्मांडी आणि पाचची वर्तती पिंडी. याची पाहावी रोकडी प्रचित आता. पाचा भूताचे ब्रह्मांड आणि पंचभूतिक हे पिंड. याही वेगळे ते उदंड अनुमान ज्ञान.
जितुके अनुमानाचे बोलणे तितुके वमनप्राय त्यागणे. निश्चयात्मकतेची बोलणे प्रत्ययाचे. जेचि पिंडीं तेचि ब्रह्मांडी. प्रचित नाही रोकडी. पंचभूताची तातडी दोन्हीकडे. म्हणून देहेची थानमान हा तो अवघाच अनुमान. आता एक समाधान मुख्य ते कैसे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अनुमान निरसन नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.